हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Wear. वेअरचा मराठीत अर्थ पेहरणे, परिधान करणे, अंगावर घालणे, झिजणे, झिजवणे, टिकणे, चेहऱ्यावर आणणे, चांगल्या स्थितीत राहणे, मान्य करणे, परिधान करण्याची कृती, पेहराव, कपडे, पोशाख, उपयोगमुळे झालेली झीज किंवा टिकाऊपणा होत आहे. वेअरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You should not wear red pants and a yellow shirt. दुसरा वाक्य आहे, The doctors wear mask to protect against infection. तिसरा वाक्य आहे, I can't wear wool, it makes me itch. चौथा वाक्य आहे, All passengers must wear seat belts. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.